प्रेस कामगार मोहन रावले हे एकोणावीसशे नव्याण्णव पासून करन्सी नोट प्रेसमध्ये ऑपरेटर म्हणून नोकरीस आहेत. करन्सी नोट प्रेसमध्ये दर तीन वर्षांनी युनियन व वर्क्स कमिटीची निवडणूक एकाच वेळी होत असते. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंतची युनियन व वर्क्स कमिटीची निवडणूक एकाच वेळी आयोजित करण्यात आली. सदर निवडणुकीत मोहन रावले हे आपला पॅनलकडून निवडणुकीस उमेदवार म्हणून उभे आहेत. दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास रावले तसंच त्यांचे आपला पॅनलचे मेंबर्स असे निवडणूक प्रक्रियेसाठी सी एन पीमधील लेबर ऑफिस इथं गेले असता तिथंच कामगार पॅनलचे प्रतिनिधी व कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. त्यांच्यात कामगार पॅनलचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे हे सुद्धा उपस्थित होते. आज दिनांक पंधरा रोजी सदर ठिकाणी निवडणुकीत बाद झालेल्या फॉर्मबद्दलची चर्चा होती. सदर चर्चा सुरू असताना आंतरराष्ट्रीय कृतीचे कामगार नेते भावी आमदार जगदीश गोडसे हे काही कारण नसताना रावले यांच्या अंगावर धावून गेले व मारहाण शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. एवढ्यावरच न थांबता तिथं उभे असणारे काशीनाथ राजाराम पाटोळे, राजेश प्रभाकर पगारे, पंकज तिवारी यांना सुद्धा जगदीश गोडसे यांनी शिवीगाळ व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदर जगदीश गोडसे यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात यावी अशी माहिती यावेळी बोलताना प्रेस कामगार नेते तक्रारदार राजेश पगारे, राजाभाऊ चव्हाण, गांगुर्डे आदींनी दिली.
संघ निवड निवडणूक आणि वर्क्स कमिटी निवडणूक या दोन्ही निवडणुकीची प्रक्रिया चालू असताना आज सेम्पीमध्ये बाद झालेल्या अर अर्जावरून जो काही गदा गदारोळ झाला, ज्या ठिकाणी ज्या लोकशाही मार्गाने होणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठंतरी डेमोक्रॉसीचं उल्लंघन करून घटनेची गळचेप करून या ठिकाणी कामगारांवर लो दडपशाही आणि दादागिरी दंडगिरी याची याचा जो वापर करून कामगारांवर जो अन्याय होतोय त्यांना वाचा फोडण्यासाठी आपल्या पॅनलनी एक पर्याय दिला होता. त्या पर्याय देत असताना काय होतंय, आपल्या पॅनलवर आज समोरील जे कामगार पॅनलचे जे विद्यमान जनरल सेक्रेटरी असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, ते एक अत्यंत म्हणजे दडपशाही पद्धतीने कामगारांवर अन्याय करत आहे आणि लोकशाहीची गळचेपी करत असताना अक्षरशः त्यांना मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे सर्व प्रक्रिया करत असताना त्यांनी अक्षरशः कामगारांवर हात हात उचलून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आज आजच्या परिस्थितीमध्ये जर विचार जर केला तर कामगार अत्यंत संभ्रमित अवस्थेत आहेत आणि घाबरलेले देखील आहेत. त्यांनी त्या मत त्या ठिकाणी मतदानाला यावे की नाही हा सुद्धा त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आज मोठा धाक निर्माण झालेला आहे. कुठंतरी आज आम्ही उपनगर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी या याची गुन्ह्याची नोंद केलेली आहे आणि आम्ही ह्या घटनेचा भारतीय कायद्यानुसार जाहीर निषेध करतो की
यासाठी उपनगर पोलीस ठाण्यात आपला पॅनेलचे सर्वच कामगार बांधव व पदाधिकारी मोठ्या संख्येनं जमले होते. या घटनेची तक्रार उपनगर पोलिसांनी घेतली असून पुढील कारवाई सीसीटीव्ही फुटेजद्वारे करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.